झुमऱ्या काढणार रे, झुमऱ्या काढतो रे. हे बघ मोळा आणलाय काढून, लय मोठा, पण मोठे पांटील होता. मध का निघालाय काहीच नाही मिळाला. गोड लय.
अमोल बाबा.
हम्म नंतर दिवसा हे बघ. हम्म लय गोड आहे. नमस्कार, गावच्या जीवनशैली चॅनल मध्ये स्वागत आहे. इकडं झोपेलो होतो, त्या पोरा झोका खेळू राहिलं आणि इकडं मागत तांबाटा पा या पोरी लाजता व्हिडिओ काढायला. हे इकडं माग पोरा दिसता का, त्याने पाहिलं इथले आंबेल मोहाळ. आता पाहू मोहाळ काढायतो. या पोरा काय झोपून दे ना निवांत उन्हाची, इकडे खेळू राहिला झोका. परी बाय कर बाळा.
बाय.
हा बाय डे बाय कर.
बाय.
हा, चला आता मोळ कडे थोडं बाय कर डुग्या.
बाय.
हा टमाटा खातो का? टमाटा पिकाय सुजून झाले आता. चला मोळ कडू.
बाबा.
काय करीतो मोळ काढायला, तुम्ही झोपून नाही द्याला. कोयता दे. हे कोयता का लांबेल मारितो देर कोयता. अरे पक्या मुंग्या इकडे दे. मग मग आता चढवणं झालंय. कुठं नाही, कस काय नाही चढता येत? मी काय लहान बाळ आहे का? बापरे, अरे पांटी मोडून पडायचो रे मी नाही तर. हा अशा माशा हळूच प्रेमाने उठवायच्या, मग चावत्या नाही. जे तुम्ही प्रेमाने नाही उठावल्या ना मागच धावणार डायरेक्ट. मग त्याच्यामुळे अशा प्रेमाने उठवायच्या. आ, लय मोठे पांटी, लय पांटी ना तोडता येईल, लय मोठा आंबा तोडला जाईल. तसाच आणू का खाली? हा हा जमल तेवढा जमल आता काय. लय मोठी पांटी तोडायला लागेल. प्रेमानं उठवायच्या रे, अशा मारायच्या नाही. हा हा काय सांगतो? हा प्रेमानं. हे बघ बरं काय नाही करता तू मग आणि तू. हा? मध तयार आहे पण पांटी केवढी मोठी आहे बघ ना. तू दिसतो का आता? झूम कर. हे बघ दिसत? हे बघ किती मोठा आलाय, दिसला का? हे बघ. अरे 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 मध सगळी गेली रे, येऊ खाऊन.
हम्म, बाबा बाबा बाबा, अख्खी मध गेली. भांडा लागत होता रे. शी. आता का आलं? आता घेतला काढून मी. मोत सगळी गेली. कोयता टाकीत का? हम्म. बाजूला बरं ना, टाकू का? आणला रे, पण मग मध राहिली इकडं. मी खाऊन घेतो रे सगळीवर.
तू येशील का?
या पोरात आल्या परत मोळ पाहिलं याने कोयता बीता.
परत पाहिला एवढा करून आम्ही परत जाणार आहे
बाहेर आता चालेल लोटा घेऊन मध आणायला.
काय लागला ती कटोरा भरून जाऊ भरून ना माझ्या.
हा हा चला, परत मध काढणार आहे. आता या पोरांनाच काढायला लावणार आहे.
ओय, चांगला काढायला लागल.
चांगला काढा हा.
चांगलं नाही वाटीपासून लागते.
झुमऱ्या तू काढणार आहे का? हा तू काढ. वाळेल पांटील मोळ आहे ना, इकडे मोळ आहे. हा
ओय, मागू नको बरं का.
पोरा चढू राहिल्या. कोण कडी तर रे? झुमऱ्या का? जा मग, फोडू नको हा, चांगला घेऊन ये खाली.
आता फोडू नको रे.
बारक्या जाऊ दे रे त्याला, तू कडी तो.
ओय, मला
आणि हळू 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 हा, मग चावणार नाही. बरोबर घाबरताच नाही रे.
जमलं ना आता कळल.
हळूहळू जाय रे, सटकता उमराचं झाड. दे हळूहळू, तोडशील लय. दे आता इकडं दे. याच्याक दे, आजाक दे, दे आजाक दे आजा.
ओय, इडी आपल्याला लावा.
हा तू घे, तिडवर घे, मी घेतो. तोडू नको. हा घे, मोद आहे ना.
हा, लवकर ये.
हा दे दे, थांब. हा हा तोड. हा घेतला. झुंबर राव होय. हा गेलता उंबराव यानं मोळ काढला. हाय रे, मध आहे का? थोडी मध आहे.
इथं ये बाई.
आहे ना? हा आहे आहे. चला आता करून घेऊ चांगलं खायला. हा? ए, पहिले ना घालून पोळा काढून घ्यायचा.
पोळा.
धर असा पोळा घे भाजी बनवायला.
काय कर रे?
नंतर हे मध काढून घ्यायची मस्त काडी ना, जवळून काढ का बायडे. हे मध बघ कशी निघते. हा भारी आहे ना एकदम. हे बघ चांगला भरेल आहे.
एवढा मोठा काटा कुठं काटा?
मागाचा होता, मागाचा गेला, आंब्यालाच गेला. हे मस्त भरेल आहे, चांगला ते चांगला निघला.
ओय, आम्हाला बाबा आम्हाला रोज दे.
हा तुम्हाला देतो, थांबा सगळा कडू दे अगोदर. अशी मध काढायची सगळ्यांना देतो हा मध.
अरे बहुत शांत काय इडं आहे ना, त्यांना द्यायला राहून दे ना.
हम्म. हा हा हा
तुला लागत आहे का?
कर.